चैत्राली लिखित राधा भाग चौदावा. राधा? त्याच्या तोंडून ते नाव ऐकून त्या दोघी एकसाथ बोलतात आणि खानाखुणा करत गालात हसतात. अगं म्हणजे मला म्हणायचं होतं, तो आपल्या सिल्की केसांना उगाच सेट करत म्हणाला. राधाची आई ग, त्या काय सांग त्या काय म्हणाल्या ते सांग आता. हो हो दादू, राधाची आई काय म्हणाली ते सांगते हं. अँजी हसून त्याच्याकडे सरकते. की भावी सासूबाई म्हणू आत्तापासूनच. हळूच त्याच्या कानात बोलते तसा हा तिच्या पाठीत धपाटा घालतो. आता सांगशील का काय म्हणाल्या आंटी? तो डोळे वटारत म्हणतो. हम्म म्हणत ती नाटकी घसा खाकरत बोलते <clears throat> आणि त्याला खून करते की ऐक म्हणून. तर इकडे बडीमा ह्यांच्या भावा बहिणीच्या खानाखुणा पाहून समजून जात असतात की यांच्यात आता सध्या काय चालू आहे. त्यामुळे गालातच त्या हसत होत्या आणि आता ही यांची काय सांगते हे ऐकण्यासाठी कान टवकारतात. अगं बडीमा, त्या आंटी घरी नाहीत तर आरतीदीच्या घरी गेल्या आहेत. आरतीदीच्या पर मुलीचा परवा वाढदिवस आहे ना, म्हणून आंटी तिच्या मदतीला गेल्या आहेत. आणि तुला माहीत आहे का की कोण आलं आहे शहरात परत? असं बोलून ती पॉज घेत त्या दोघांकडे पाहते. कोण? ते दोघे एकसाथ बोलतात. प्रेमला अंदाज तरी आला होताच, पण त्याला कन्फर्म नव्हतं माहीत. पार्टीत त्याने तिला नीट कुठे पाहिलं होतं. अगं आपली राधा, राधा आली आहे. ती दोनदा नाव घेते तिचं आणि हसतच प्रेमकडे पाहते. प्रेमचा चेहरा तर ती राधाच होती हे ऐकून कन्फर्म झाल्याने खुलला होता. आता ती आपल्याला रोज हॉस्पिटलला दिसणार या विचाराने तर साहेब सातव्या आसमानांवर गेले होते सध्या. काय मग मॅडम, आजचा कसा गेला दिवस? कसं वाटलं आपलं हॉस्पिटल? नुकतीच आत आलेली राधाला पाहून शुभांकर जीजू तिला विचारतात. एकदम मस्त, तुम्ही तर होताच की दिवसभर, ती हसून त्यांना ग्रीट करत म्हणते. पण त्यावेळी पण त्याचवेळी तिला तो प्रसंग आठवतो जो डॅडने तिच्यासोबत केला होता. तिची नीट ओळख करून दिली जी नव्हती. ती थोडी नाराज झाली होती त्यामुळे, पण स्नेहामुळे ती सर्व विसरली होती थोड्या वेळापूर्वी. पण आता परत जिजूंनी तो विषय काढताच नकळत तिचे डोळे पाणावले होते, जे जिजूंच्या लक्षात आले होते. आई, दी, मी आलेच फ्रेश होऊन. आणि हे काय, परी झोपून पण गेली की काय? ती आपले अश्रू डोळ्यातच लपवत बोलते. हो, मगाशीच वाट पाहून झोपली ती. कधी माझी माऊ येणार म्हणून नुसता गोंधळ घातला आणि नेमकं आत्ता पाच मिनिटापूर्वी झोपली बघ, आरती दी आपल्या पोरीची तक्रार करत म्हणते.
हम्म, आता रोजच आहे म्हणावं तिला तिची माऊ. हो, गिफ्टची आठवण करून दे तिला दे, नाहीतर ती नाहीतर भोंगा करेल नुसता. म्हणावं उद्या तिला घेऊन जाईल आणायला गिफ्ट. राधा आपली पर्स तिथेच असलेल्या कोचवर ठेवत बोलते. अगं आज स्नेहा भेटली होती ना, मग तुला तर माहीतच आहे ती किती बडबडी आहे ते. त्यात मॅडमला आईस्क्रीम पार्टी हवी होती म्हणून बाहेर थांबलो होतो, ती बोलते. हम्म, चालायचंच आता, जुने मित्र भेटणार, मग गप्पा पार्टी होणार. इतका वेळ तिलाच पाहणारे जिजू हसून बोलतात. ते मित्र याला जोर लावतात. हो जिजू, कळतंय मलाही हा तुमचं म्हणणं, पण त्या जुन्या मित्रांना आमची आठवण सुद्धा आहे की नाही ते माहीत नाही. तीही त्यांना त्यांच्या भाषेत बोलते. बरं दी आई, स्नेहाला दोन दिवसांसाठी आपल्या घरी बोलावलं आहे, तेवढीच मदत होईल आपल्याला. बरं आता जाऊन झोपते, उद्यापासून माझी ड्युटी सुरू होत आहे. ती बोलते आणि पळतच आपल्या रूममध्ये जाते. मग सर्व इतका वेळ तिचीच वाट पाहत असलेले हे तिघेही आपापल्या रूममध्ये निघून जातात झोपायला. तुला नाही कधीच वाटत आरती की आपली राधा तिच्या डॅडला खूप मिस करते ते? शुभांकर जिजू बेडवर बसले होते. हातात टीव्हीचा रिमोट होता आणि न्यूज चॅनल बदलता बदलता ते अचानक बोलतात. मला नाही वाटत तसं. हातातील बांगड्या काढत आरती दी म्हणाली. तसं काही असतं तर तिने मला नक्कीच शेअर केलं असतं. हम्म. यावर जिजू काही बोलले नाहीत. ते आपला टीव्ही पाहण्यात परत गढून गेले, पण डोक्यात काहीतरी खळबळ माजत होती. पण आज तुम्ही असं का विचारत आहात? हॉस्पिटलमध्ये काही झालंय का? डॅड काही बोलले का? किती महा कोमलबाई काही बोलली. आता मात्र काळजीत येऊन आरती दी त्यांच्या शेजारी बसत बोलते. अगं असं काही झालं नाही, ते तिला धीर देत म्हणतात. ते आज अगं न्यू आज पार्टी होती ना या न्यू इंटर्नसाठी, तर आज काका तिची ओळख करून देत होते. म्हणजे आधी मनवाची करून दिली त्यांनी आणि त्याच खुशीने ते तिचीही करून करत होते. पण समोर कोमल मॅम होत्या म्हणून परत शांत झाले आणि न्यू इंटर्न अशी ओळख करून दिली. पण तेव्हा तिचा चेहरा पडला होता. आधी ती खुशीत होती. ते पार्टीचा सीन तिला घडला तसा सांगतात. हम्म, थोडं तिला वाटतं की डॅडने पण आपल्या प्रत्येक आनंदात असावं, पण तसं शक्य नाही ना रे. तीही आता बारीक तोंड करत म्हणते. हम्म, आरती निदान तुला कळत होतं तोपर्यंत, म्हणजे वयाच्या दहाव्या वर्षापर्यंत तुझे डॅड तुझ्याबरोबर होते. पण राधाचं तसं नाही ग. तिला जास्त प्रेम भेटलंच नाही ना आपल्या वडिलांचं, त्यामुळे बहुतेक. जीजू बोलतात.
हम्म, तू म्हणत आहेस ते पटतं रे, पण यावर काय करू काय आपण करू शकतो? आत्तापर्यंत जे सहन केलं तेच पुढेही कर सहन करावं लागणार. डॅड असूनही डॅड आपल्याला नाहीच म्हणावं लागणार. ती त्याच्या छातीवर आपलं डोकं ठेवत बोलते. हम्म, पण मी ठरवलं आहे, तो तिला घट्ट पकडत म्हणतो. मी तिचा तो मी तिचा तो डॅड बनणार. जे तिला आपल्या डॅडने करावं असं वाटतं ते ते हा तिचा डॅड शुभांकर साळुंखे करणार बघ. तो बोलतो आणि ती मान वर करून त्याच्याकडे बघायला लागते. त्याच्या डोळ्यात आपल्या बहिणीसाठी एक बाप म्हणून असलेलं प्रेम पाहून तिला आपल्या नवऱ्याचा खूप अभिमान वाटतो. खरंच तू माझ्या बहिणीला डॅड म्हणून प्रेम देशील? ती त्याला परत विचारते आणि तोही हसून हो मध्ये मान हलवतो. अजून एका बहिणीला, एका बायकोला काय हवं असतं आपल्या नवऱ्याकडून? आपण जसं त्यांची अख्खी फॅमिली सांभाळतो तसं त्यानेही आपल्या मॉम डॅडला, आपल्या भावंडांना तितकंच प्रेम करावं, बस इतकीच तर तिची अपेक्षा असते. आणि या अपेक्षात शुभांकर पूर्णपणे उतरत होता. परीचा डॅड कसा आहे हे तर तिला आधीच माहीत होतं, पण आता तीच जबाबदारी तो राधेसाठी घेणार हे ऐकून ती खूप खुश होते आणि न नकळत तिच्या त्याच्या ओठांवर आपले ओठ टेकवते. तसं जिजूही खुश होऊन लाईट ऑफ करतात. दुसऱ्याच दिवशी प्रेमची इकडे तर तिकडे राधाची धावपळ सुरू असते. दोघांना आता ओढ असते एकमेकांना भेटण्याची, पण सर्व मनातच ठेवून ते दोघे रेडी असतात. राधा, झालं का गं आवरून? तोच तिची आई माया येत बोलते. हो ग, बस लिपस्टिक लावली की झालं. ती आपली लिपस्टिक काढत म्हणते. कशाला ग असले आर्टिफिशियल मेकअप करता, त्यापेक्षा घरातील मी तयार केलेले लावत जा. त्या तिच्यासमोर उभा राहून दहीचा चमचा तोंडात घालत म्हणतात. अगं आई, तू जर बाहेर बघितलं ना तर इतर मुलींना तू जर बाहेर बघितलं ना इतर मुलींना तर तुला कळेल. इतक्यात आरती दी मागून येत म्हणते की आपली राधा किती नॅचरल राहते, किती साधी राहते, नाहीतर आजच्या मुली खूप भडकतो मेकअप काय, ते छोटे छोटे ड्रेस काय, आत्ताच आपल्या परीचे नखरे बघतेस ना तू? आरती दी तोंडवाकडं करत म्हणते. हम्म, आलीच माझ्या मुलीला लगेच दुषणी द्यायला. राधा बोलते. तुला तिचं नीट आवरून द्यायला नको, मुलखाची तू आळशी, आणि त्या बिचाऱ्या माझ्या परीला आवरायचा नाद आहे तर तिला अशी करते. साधी नारळाची शेंडी बांधून दे म्हणते माझी पोर, तर तेही तुला नको. राधा आपली लिपस्टिक लावून नीट करत बोलते. बघा, हिची आपण बाजू घ्यावी तर हीच आपली चूक सांगत बसते. आरती दी म्हणते आईला, तसं आईला हसायला येतं.
अगं राधा, आज आवरतंय की नाही तुझं? तोच जिजूंचा आवाज येतो आणि तीही आले जिजू म्हणत आईच्या हातातील वाटीतला दहीच्या चमच्यात दही घेऊन ती आपल्या दीला चारते आणि काळजी घे ग म्हणत पर्स अडकून बाय करत दोघींना पळत दोघी बाय करत दोघींना पळत खाली जाते. अगं किती उशीर, जिजू म्हणतात तसे मागे उभे असलेल्या आपल्या आईकडे आणि दीकडे ती पाहते. तसं जिजूला कळतं तिला काय म्हणायचं आहे ते. ते हसून त्या दोघींना बाय म्हणतात आणि गाडीत बसून गाडी चालू करून निघून जातात. दोघे आज समोरासमोर उभे होते. काल पार्टीत नीट पाहिलंही नव्हतं, पण आता आता मात्र ते असे समोरासमोर गेले अर्धा तास उभे होते. एकटक बघत होते. बॅकग्राऊंडला गाणं वाजत होतं. आया वो फिर नजर ऐसे, बात छिड़ने लगी फिर से, आंखों में चुभता कल का धुआं, हाल न तेरा न हमसा है, इस खुशी में क्यों गम सा है, बसने लगा क्यों फिर वो जहां. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.